नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमानिमित्त सगळ्या महिलांना, मैत्रिणींना माझ्या खूप खूप शुभेच्छा. चला तर आज आपण बघणार आहोत की वटपौर्णिमाची पूजा कशी करायची. तर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी सगळ्यात आधी मी सगळे स्वच्छ भांडे घासून घेतले आणि याच्यामध्ये पाणी भरून घेतले. हे हळद कुंकू पिंजर आहे, हे आपला दिवा आहे, माचीस, अगरबत्ती आणि हिरवी बांगडी, हळकुंड, हे सगळं आपण वडासमोर पूजा करणार आहोत. आणि हे धागा, हे माचीस आणि हे आपले काळे मणी. याचा सगळ्यात आज याचा खूप महत्त्वाचा दिवस आहे. आणि हे असे मी प्रत्येक 5 सुहागन बायकांसाठी असे ओवून घेतलेले आहेत. सगळ्या बायका म्हणजे ताट तर बनवून आणतात, पण त्याच्यात हे मणी असे 5 सुहागन या 7 महिलांसाठी नसतात. म्हणून बायकांना खास करून माझं आग्रहाचं निमंत्रण आहे की आज वटपौर्णिमा आहे, त्यानिमित्त हे काळे मणी प्रत्येक महिलाच्या ताटात असणं फार गरजेचं आहे. ताट सजवलं नाही तरी चालेल, या थोडासा फारसा मेकअप नाही केला तरी चालेल. आणि सगळ्यात आधी जी कोणी वटपौर्णिमा करते त्या महिलाच्या हातात हातभर चुडा असणं फार गरजेचं आहे. एक महिलांना मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं, तिने तर पूर्ण पूजा तर दाखवली, पण तिच्या हातात हिरवी बांगडी नव्हती. म्हणून खास करून माझं हे महिलांना मनापासून कळकळीची विनंती आहे की पूजा करताना पण बाईच्या माथेला कुंकू आणि हातात हिरव्या चुडा असावा. ठीक आहे, आता ही झाली आपली पूजाची मांडणी. आता हे मी 5 सुहागन बायकांसाठी पानं मांडलेले आहेत. हे 5 सुहागन महिलांना मी वड, जिथे मी वड पूजणार आहे तिथे देणार आहे. ठीक आहे, आणि आता आपण जाऊया वड पूजायला. आता मी वडाजवळ आले आणि डोक्यावर पदर घेते. डोक्यावर पदर घेऊन झालं आहे. आता आपण झाडाची पूजा करूया, वडाच्या झाडाची पूजा करूया. तर मी आता अगरबत्ती लावते. अगरबत्ती लावून झाली आहे. तर अगरबत्ती लावून झाल्यावर जे आपल्या ताटामध्ये असतं ना, बांगडी, हळकुंड, सुपारी, हे सगळं आपण झाडाजवळ व्हायचं आहे. सगळं वाहून झालं की जे आपण वाण जे केले ना, सात जे वाण आपण केलेलं असतं ना, मी ताटामध्ये 7 वाण जे आणलेले आहेत ना, ते आधी मी एक घरी देवाजवळ ठेवला आहे, एक तुळशीजवळ ठेवला आहे आणि एक जो सोबत आणला आहे ना तो आता मी वडाला अर्पण करणार आहे, म्हणजे वडाजवळ ठेवणार आहे. बघू शकता मी आता वडाजवळ ठेवला आहे जे वाण मी आणलं होतं ते. आणि ज्या त्या बांगड्या वगैरे सगळं होतं ना, हळकुंड वगैरे, हे सुद्धा मी तिथे ठेवलेलं आहे. आणि आता मी परत स्वतःला हळद कुंकू लावून घेते आणि डोक्यावर पदर ठेवून देवाला गाऱ्हाणं घालते. हे वडदेवता, तू माझ्या पतीची रक्षा कर आणि जन्मोजन्मी मला हाच पती मिळू दे, अशी मी वडाजवळ गाऱ्हाणं घातले, म्हणजे वडाजवळ मी बोलली अशी. आणि आता आम्ही सगळ्या महिला मिळून आता मी एक जे दोरा जो आपला असतो ना तो झाडाला रोवून घेतला आहे, म्हणजे बांधून घेतला आहे. आणि आता आम्ही या सगळ्या महिला मिळून झाडाभोवती 7 फेऱ्या घेणार आहोत. तर चला तर आपण 7 फेऱ्या घेऊया. आता मी वडाजवळ 7 फेऱ्या मारून पूर्ण झाल्यात आणि मी जे माझ्या हातात राहिलेला दोरा होता ना तो मी तिथे असा खोचते. तो दोरा खोचून झाला आहे आणि मी ताटामधला जो तांब्या आपला घड असतो ना तो उचलून देवाला पाणी अर्पण केले, वडाच्या झाडाला पाणी अर्पण केले. आणि आता आम्ही सगळ्या महिला हळदी कुंकू एकमेकींना वाहतो. इथे 5-6 सगळ्या जणी आहेत. आम्ही एकमेकींना हळदी कुंकू देतो आहे आणि वाणसुद्धा देतो, एकमेकींना आम्ही वाण देतो. आता मी वडाची पूजा करून मी घरी आले आणि घरी आल्यावर मी माझ्या नवऱ्याला हातामध्ये वाण दिलं आणि मनापासून त्यांना नमस्कार केला. आणि अशा प्रकारे ही आपली वटपौर्णिमाची.